महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या शेतकऱ्याच्या विषयी अनुकंपा असणारे सगळ्याच पक्षाचे संघटनेचे नेते बचू भावना त्या ठिकाणी भेटून आपला पाठिंबा त्या ठिकाणी जाहीर करत आहेत परंतु या ठिकाणी एम एम मशीनच्या सहकार्यानं अनधिकृतपणे सत्तेवर आलेलं हे भ्रष्टाचारी सरकार या ठिकाणी संवेदनशील असणाऱ्या शेतकऱ्याचा आणि या ठिकाणी असणाऱ्या कारभार घेण्यासाठी या ठिकाणी तत्परता दाखवत नाही आणि म्हणून त्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आणि त्याचबरोबर आपल्या सर्वांचे नेते आदरणीय ने बच्चू कडू साहेब यांना पाठिंबा या ठिकाणी देण्यासाठी आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित झालेलो हो। आहोत पण नो या ठिकाणी या मागण्या बच्चू बावडी या ठिकाणी केलेल्या आहेत या मागण्या या ठिकाणी सरकारने आपल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जाहीरनाम्याच्या माध्यमातून या महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्याला आणि शेतकऱ्याला दिलेले आहेत आणि त्या मागण्यांची फक्त पूर्तता करा म्हणून या ठिकाणी बच्चूबाब या ठिकाणी अनेक वेळा त्यांना लिखी निवेदन देऊन ही त्यांना काही फरक पडत नाही म्हणून त्यांनी स्वतःचा आपलं जीव या महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांसाठी चांगलेला ठेवलेला आहे आपलं जीवन अर्पण करण्यासाठी निघालेला हा शेतकऱ्याचा नेता हा कुणा प्रस्थापितांचा नेता नाही हा कुठला ना घराणी शाहीतून आलेला नेता नाही हा सर्वसामान्य कुटुंबातून गोरगरीबातून शेतकऱ्याच्या कष्टातून या ठिकाणी उभा राहिलेला हा नेता आहे आणि म्हणून मी आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करणार आहे की आजचं हे आंदोलन जरी अचानक असलं याला नियोजन जरी नसलं तरी जोपर्यंत सरकार पशुबाहूंच्या त्या निवेदनाची मागण्याची या ठिकाणी पूर्तता करणार नाही तोपर्यंत या ठिकाणी आम्ही पोलीस प्रशासनाला आम्ही या ठिकाणी अवगत करतो की असंच या ठिकाणी हे आणि कुठल्याही क्षणी आम्ही महाराष्ट्र पेटवण्याचं आंदोलन या ठिकाणी हाती घेतल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून या हलकट असणाऱ्या फडवणी अजित पवार आणि एकनाथ शिंदेच्या या सामर्थ सरकारनं या ठिकाणी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा जास्त वेळ अंत पाहू नये हे आंदोलन कुठल्या एका जातीचं नाही कुठल्या धर्माचं नाही कुणाच्या व्यक्तिगत मागणीचं नाही तर ज्याने तुम्हाला सांगतो पिढ्यान पिढ्या या देशाला अन्नधान्य खाऊ घालून या देशाला सुकृत्य ठेवलं समृद्ध ठेवलं या बळीराजाचं हे आंदोलन आहे आणि या बळीराजामध्ये सगळ्या जातीची सगळ्या धर्माची सगळ्या पक्षाची सगळ्या पंथाची लोक या ठिकाणी आहेत आणि म्हणून या ठिकाणी मी आवाहन करतो की सरकारचं समर्थन करणारे काही तुम्हाला सांगतो जे काय या ठिकाणी पुढारी असतील त्यांना सुद्धा या ठिकाणी आमची आव्हान आहे या ठिकाणी या ठिकाणी पक्ष वेग न पाळता शेतकऱ्याचं आंदोलन आहे शेतकऱ्यासाठी तुम्ही या ठिकाणी रस्त्यावर आलं पाहिजे राजकारणाचा विषय असेल मतदानाचा विषय असेल ज्यावेळेस ज्याला ज्याला ज्या ज्या पद्धतीनं काशी करायची त्यांनी त्या ठिकाणी नक्की करावी परंतु ज्यावेळेस शेतकऱ्याचा प्रश्न उपचित होईल ज्या ठिकाणी असणाऱ्या उपेक्षितांचा अपंगांचा प्रश्न उपचित होईल त्या त्या वेळेला तुम्हाला सांगतो एक दुतीनं त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो बच्चूकडून नावायच्या या समृद्ध माणसाच्या पाठीशी तुम्हाला सांगतो शेतकऱ्यांनी आणि सगळ्या शेतकऱ्यांबरोबर राहणं हे त्यांचं कर्तव्य आहे आणि म्हणून या ठिकाणी त्या ठिकाणी पुन्हा मी सरकारला या ठिकाणी सांगतो की शेतकरी जसा तुम्हाला सांगतो देशाला जगवतोय जगाला जगवतोय राज्याला जगवतोय त्या पद्धतीनं तुम्हाला सांगतो हा शेतकरी जर एकदा भूकेने कंगाल झाला आणि तो जर पिसळला तर तुम्हाला सांगतो या ठिकाणी बोलणं या ठिकाणी मुश्किल होईल आणि म्हणून त्यांनी या ठिकाणी शेतकऱ्याचा जास्त दिवस अंत पाहू नये ज्या ज्या घोषणा अजित पवार या ठिकाणी अर्थमंत्री असताना आज दुसऱ्यांदा जे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणून या ठिकाणी जे काम कारभार करतायत त्यांनी स्वतःने घोषणा केलेल्या आहेत की शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी या ठिकाणी केली जाईल त्याचबरोबर ज्यांनी शेतकऱ्यांनी कर्ज भरलेलं आहे त्याला पन्नास हजार रुपयाचं अनुदान या ठिकाणी मिळालं जाईल दिवेगांचे प्रश्न आहेत दिवेगांना दिवेगानासाठी या ठिकाणी बच्चूबाऊच्या प्रयत्नातून या ठिकाणी मंत्रालय या ठिकाणी तुम्हाला सांगतो सुरू झालेलं आहे त्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळणारा निधी त्यांना तुम्हाला सांगतो पूर्ण क्षमतेने या ठिकाणी मिळाला पाहिजे असे अनेक तुम्हाला सांगतो वीस बावीस प्रश्न घेऊन या ठिकाणी बचगोल त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत देशातल्या नेत्यांनी त्यांची दखल घेतली नाही परंतु महाराष्ट्रामध्ये डाराडूर तुम्हाला सांगतो सत्ता सांभाळण्यासाठी बसगोल असणाऱ्या या नामर्द सरकारनं तुम्हाला सांगतो अजून कुठलाही प्रस्ताव त्या ठिकाणी दिलेला नाही या ठिकाणी तुम्हाला सांगतो फडवनी शिंदे आणि या ठिकाणी असणाऱ्या अजित पवार सरकारचा जाहीरपणाने या ठिकाणी आपण निषेध करण्यासाठी आणि बच्चू भाऊंना समर्थन देण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत इथून पुढच्या काळामध्ये जोपर्यंत आपल्या मागण्या न्याय मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत ज्या ज्या वेळेस तुम्हाला सांगतो आंदोलनाचा इशारा या ठिकाणी तुम्हाला सोशल मीडियाच्या माध्यमातून समजेल त्या वेळेस आपण सर्वांनी या ठिकाणी हजर राहावं या ठिकाणी आम्हाला माहिती आहे आज बाजार दिवस आहे कालच करमाळ्या तालुक्यातल्या बऱ्याचशा भागामध्ये पाऊस झालेला आहे शेतकरी आता अडचणीत आहे म्हणून त्याला येता जरी आलेलं नसलं तरी या ठिकाणी एकाच हजार संख्येने या ठिकाणी एक एक माणूस उपस्थित झालेला आहे एक शेतकरी या ठिकाणी हजारांच्या बरोबर आहे त्याच्यामुळं गर्दी किती आहे त्याच्यापेक्षा या ठिकाणी उपस्थित असणारे गर्दी माणसं किती आहे या आंदोलनाचं या ठिकाणी तुम्हाला सांगतो यश असतं आणि म्हणून मी आपल्या सर्वांना पुन्हा विनंती करणार आहे की आपण या ठिकाणी आला त्याच पद्धतीनं धक्काभावने या ठिकाणी ज्या पद्धतीनं आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे आंदोलन कशा पद्धतीनं कशा शांततेनं करायचं आहे त्यांच्या मार्गदर्शनाच्या मार्फत हे आंदोलन या ठिकाणी सुरू आहे ते आंदोलन त्याच पद्धतीनं आपल्याला यशस्वी करायचं आहे पोलीस प्रशासनाला पूर्णपणे आपल्याला सहकार्य करायचं आहे कारण पोलीस प्रशासनामध्ये असणारी ही सगळी मंडळी ही सुद्धा शेतकऱ्याची लेखर आहेत शेतकऱ्याची कोण आहेत त्यांना त्यांनासुद्धा वाटतंय की या लवाड सरकारनं या शेतकऱ्याच्या मान्य मागण्या मान्य केल्या पाहिजेत परंतु त्यांना बोलता येत नाही परंतु त्यांची ध्येय बोली ही शेतकऱ्याच्याच बाजूने आहे अनेक आंदोलनामध्ये आम्हाला त्याचा अनुभव आलेला आहे आणि म्हणून आपण या संख्येने या ठिकाणी जमला त्याचबरोबर या ठिकाणी शांततेने आपण या ठिकाणी आंदोलन करू आपली भावना त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो सरकारला निश्चितपणे कळवले जाईल एवढीच या ठिकाणी आपल्या सर्वांना